मी दोनच गोष्टी याच्यात सांगेन. खरं म्हणजे आता हे सगळं बोलायची वेळ नाही, पण दोनच गोष्टी सांगेन की समजा ajit pawar साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ते कुठलीही चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल, ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमची अपेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा ajit pawar साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एनडीएतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे. बघा, असं आहे, आत्ताच्या परिस्थितीत आम्हालाही राजकारण करायचं नाही, नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो. काय घडलं आहे, काय घडतंय, मला सगळं दिसतंय, मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझे आणि अजितदादांचे जे संबंध होते त्यात जवळजवळ सगळ्या गोष्टी ते मला सांगायचे, माझ्याशी शेअर करायचे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तासभर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत शेवटी खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला. एक लक्षात ठेवा की आज दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत. sharad pawar साहेबांचा पक्ष आहे, ajit pawar साहेबांचा पक्ष आहे. आता ajit pawar साहेबांच्या पक्षाने हा निर्णय घेतला की आमचं नेतृत्व हे सुनेत्राताईंनी करावं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की सुनेत्राताईंनी नेतृत्व करण्याकरता शपथविधी करावा. त्यांनी सुनेत्राताईंना सांगितलं, सुनेत्राताईंनी त्या ठिकाणी तो शपथविधी केला. त्यामुळे हा निर्णय सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. आमची पहिल्या दिवशीपासून एक भूमिका आहे की आमचे साथीदार कोण आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ajit pawar यांच्या नेतृत्वातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळे आमच्या साथीदारांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आम्ही कालही केली, आजही करू.
काल आपण ऐकलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासा केला आणि तुम्ही बघितलं असेल की ज्या दिवशी पवार साहेबांनी मुलाखत दिली त्यामध्ये पवार साहेब म्हणाले की भाजप बरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही. ते म्हणून मुख्यमंत्री महोदय त्याला जोडून असं म्हणाले, मग दादा एनडीमध्ये आम्हाला सोडून जाणार होते काय, ते सत्तेतनं बाहेर पडणार होते काय?
त्यामुळं भारतीय जनता पक्षावर आपली बोलणी झालेली नाही असं मुख्यमंत्री महोदयांनी काल स्पष्ट केलेलं आहे. याबद्दलची महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला अजितदादांची आणि त्यांची चर्चा झालेल्या होत्या हे स्पष्ट आहे. कारण अनेक ठिकाणी दोन्ही कुणाला घड्यावर लढायचं घड्यावर लढा, कुणाला तुतारीवर लढायचं तुतारीवर लढा असा स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला होता. Jayant patil साहेबांनी सुद्धा माझ्याशी चर्चा केली होती की माझ्या आणि दादांची चर्चा झाली आहे. परंतु राष्ट्रवादीच्या आम्हा सर्व प्रमुख नेत्यांना घेऊन पवार साहेबांच्या नेत्यांच्या बरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे हे सगळे प्रश्न आता अनुत्तरित राहिलेले आहेत. कदाचित जिल्हा परिषद झाल्यानंतर त्यांच्या मनात असेल करायचं, आता त्याला काय आपण नाही म्हणू शकत नाही. परंतु अशी चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या नेते मंडळींना घेऊन आणि पवार साहेबांच्या नेते मंडळींना घेऊन अशी कधी झालेली नाही. हे.
दोन भाग स्पष्टपणाने याच्यामध्ये आहेत की विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मी शिंदे साहेबांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही, पण इतर सहकाऱ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होण्यापूर्वी देण्याची त्यांनी सुरुवात केली. मला एवढंच विचारायचं की विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, याचा जर काय खुलासा किंवा याची माहिती, कारण काल शिंदे साहेबांनी एकदम भावनिक होऊन शपथ घेऊन वक्तव्य केलं, त्याच्यामुळे जर काय कळलं तर नक्की त्या बाबतीमध्ये मला बोलता येईल.
पण एका बाजूला दोन्ही राष्ट्र.